मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय सहयोगी सदस्य, Associate member. आता बऱ्याच वेळेला Associate member कोणाला होता येतं, कोणाला नाकारलं जातं, हा सगळा असा बऱ्याच वेळा आता गौडबंगाल असं वाटतं अनेकांना, आणि त्याचे अधिकार काय या संदर्भात बरेच प्रश्नचिन्ह मानलेले असतात. तर हाऊसिंग सोसायटीच्या खास करून आपण हा विषय आपण चर्चा करणार. हाऊसिंग सोसायटीचा सहयोगी सदस्य ही अशी व्यक्ती असते जिला सोसायटीच्या प्राथमिक सदस्यांनी लेखी संमतीने सदस्याकरता परवानगी दिलेली असते. म्हणजे ज्याचा शेअर सर्टिफिकेटवरती प्रथम नाव आहे, ओरिजिनल नाव आहे, तो त्या व्यक्तीने ज्या वेळेला त्याच्या नंतरच्या व्यक्तीला किंवा त्याच्या जवळच्या रक्तातल्या नात्याला जेव्हा तो Associate member म्हणून करा म्हणून ती खास करून लेखी परवानगी देतो, तेव्हा तो व्यक्ती सोसायटीकडे अर्ज करतो की मला सोसायटीचा सहयोगी सदस्य बनवा, कारण फलाना फलाने अशी अशी परवानगी दिली आहे. आणि मग ज्या वेळेला सोसायटी त्याला मान्य करते तेव्हा तो सहयोगी सदस्य होतो. आता कायद्यानुसार सहयोगी सदस्य म्हणजे खास करून करता जर विचार करत झालं तर शेअर सर्टिफिकेटवरती त्याचं प्रथम स्थान नाही, पण तो संयुक्तरित्या जॉईंटली त्या जी मालमत्तेच्या मध्ये ओनर पण असू शकतो किंवा तो जवळचा नातेवाईक असू शकतो. म्हणजे खास करून जोडीदार आहे, आई वडील आहे, मुलगा मुलगी आहे, भावंड आहे, बहीण भाऊ आहे किंवा सासू सासरे किंवा सून जावई, हे जे खास करून जवळचे रक्तातले किंवा अगदी जवळचे जे नात्यातले त्यांना सहयोगी सदस्य म्हणून होण्याकरता संधी असते. फलाना फलाना माझा लांबचा मित्र आहे, गावचा मित्र आहे, त्याला सहयोगी सदस्य होता येत नाही. सहयोगी सदस्य प्राथमिक सदस्याचे अधिकार आणि कर्तव्य वापरू शकतो, हे फार महत्वाचं आहे. त्यामुळे प्राथमिक सदस्याच्या लेखी संमतीने सहयोगी सदस्य निवडणुकीत भाग घेऊ शकतो. समज तो त्या निवडणुकीचा नुसता वोटिंग मेंबरच नाही तर तो कार्यकारी मंडळ सदस्य होऊ शकतो, पदाधिकारी होऊ शकतो. राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाने SCEA यांनी सूचित केले की सहयोगी सदस्य मतदान करू शकतात, निवडणुकीत भाग घेऊ शकतात आणि इतकंच नाही तर व्यवस्थापकीय समितीवर काम करण्यास पात्र असतात.
त्यामुळे आजचा विषय खास करून सहयोगी सदस्या संदर्भात होता. मला वाटतं सोसायटीमध्ये सहयोगी सदस्य बऱ्याच वेळा तीच मंडळी तुम्हाला पदावरती काम करताना दिसत असतात. सोसायटीचे मेन जे मेंबर असतात ते पडद्यामागेच जातात, त्यांना इंटरेस्ट नसतो. पण सहयोगी सदस्य, Associate member बऱ्याच ठिकाणी धावताना दिसतात आणि बऱ्याच जणांना त्यांच्या संदर्भात बरेच प्रश्नचिन्ह असतात. मला वाटतं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते बरेचसे कमी झाले असतील आणि पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येईल, तेव्हा तुम्ही नक्कीच काही प्रश्न असतील तर विचारा. पुढच्या व्हिडिओपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.